Kolhapur महापालिकेचे माजी कर निर्धारक संग्राहक संजय भोसले यांनी घरफाळा विभागात मनमानी कारभार केला असून बिग बझार आणि स्टार बझारला घरफाळ्यात नियमबाह्य सवलत दिली असा आरोप माजी नगरसेवक भूपाल शेट्टी यांनी केलाय. दुसरीकडं स्टार आणि बिग बझार या दोन्ही मिळकतींवर Kolhapur महापालिकेनं 30 कोटी 29 लाख रुपयांचा बोजा चढवला आहे. पण भोसले यांच्या मालमत्तेची शासनानं चौकशी करावी अशी मागणी शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत केली.
Kolhapur महापालिकेचे माजी कर निर्धारक संग्राहक संजय भोसले यांनी शहरातील अनेक बड्या मिळकतधारकांना घरफाळ्यामध्ये नियमबाह्य सवलती दिल्याचा आरोप माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी पत्रकार परिषदेत केला. भोसले यांनी स्टार आणि बिग बझारला दिलेल्या नियमबाह्य सवलतींमुळे महापालिकेला मोठा आर्थिक फटका बसला. या दोन्ही प्रकरणांचा पाठपुरावा केल्यानंतर महापालिकेनं बिग बझारवर 8,82,22,417 रुपयांचा घरफाळा निश्चित केला, तर स्टार बझारवर 21,47,82,588 कोटी रुपयांचा घरफाळा निश्चित केलाय. त्याचा बोजा या दोन्ही मिळकतधारकांच्या प्रॉपर्टी कार्डवर चढवण्यात आलाय, असं भूपाल शेटे यांनी सांगितलं.
आज मला सांगायला खरोखर आनंद होते की ही जी 30,29,84,975 ह्या स्टार बाजार आणि बिग बाजार ह्या मिळकतधारकांच्या प्रॉपर्टी कार्डावर ह्याची बोजा नोंद झालेला आहे. ह्याच्या सर्व मिळकतीवर हा बोजा चढवण्यासाठी मी माननीय प्रशासक मंजू लक्ष्मी यांना पत्र दिलेलं आहे. त्यांनी जर या 15 दिवसात त्याच्यावर लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नाही नोंद न केल्यास मी परत मुंबई हायकोर्ट येथे क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार.
संजय भोसले यांनी केलेल्या आजवरच्या घरफाळा विभागातील घोटाळ्याच्या सर्व रकमेचा बोजा त्यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीवर चढवावा, तसंच त्यांची ईडी, आयकर विभाग, सीबीआय अशा यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी, अशी मागणीही शेटे यांनी केली आहे.
आतापर्यंत माझ्या माहितीनुसार मी 25,000 मिळकतीची, शहरातील विविध मिळकतीची 25,000 मिळकतीची कागदपत्र मिळवलेले आहेत. माझ्या माहितीनुसार 30,000 मिळकतींना ह्यानं अत्यंत कमी नाममात्र घरफाळा लावलेला आहे आणि Kolhapur महापालिकेचं 1,000 कोटीचं नुकसान झालेलं आहे. खरोखर निवृत्त न्यायाधीश नेमून ह्या घरफाळा संपूर्ण शहरातील घोटाळ्याची चौकशी करावी अशी एक माझी मागणी आहे.
संजय भोसले यांची भोसलेवाडी, कदमवाडी, उजळाईवाडी, कोगे उंड्री या ठिकाणी अनेक मालमत्ता, फार्म हाऊस आहेत, त्याची चौकशी व्हावी. तसंच येत्या 15 दिवसात महापालिका प्रशासनानं लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवावा, अन्यथा आपण मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करू, असा इशारा भूपाल शेटे यांनी दिलाय. दरम्यान संजय भोसले यांनीही पत्रक काढून भूपाल शेटे यांच्या आरोपामध्ये कसलंही तथ्य नाही असा दावा केलाय. स्टार बाजार आणि बिग बाजार या मिळकतींवर बोजा चढवण्याची कारवाई हा महापालिकेचा कायदेशीर प्रक्रियेतील भाग आहे, पण या मिळकतींवर केलेली घरफाळ्याची आकारणी बेकायदेशीर असल्याचं न्यायालयानं म्हटलेलं नाही. तसंच Kolhapur शहरातील भाडेकरू वापरातील मिळकतींवर कर आकारणी करण्याचे स्पष्ट आदेश आहेत. त्यानुसार केलेली या दोन्ही बाजारांवरील कर आकारणी कायदेशीर आणि योग्य आहे, असा दावा संजय भोसले यांनी केलाय.